भाजपचे कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार HemantRasane आपल्याबरोबर आहेत. पुण्यातला तुमच्या मतदारसंघामधला जो लोकमान्य नगरमधल्या इमारतीच्या पुनर्विकासाचा प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये या पुनर्विकास प्रकल्पाला तुम्ही स्थगिती आणली अशा पद्धतीने तुमच्यावरती आरोप होत आहेत. नक्की याच्यामधली वस्तुस्थिती काय आहे, या प्रकल्पाचा नक्की पुनर्विकास कशा पद्धतीने केला जाणार आहे, आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून तुमची काय भूमिका आहे?
आज कसबा मतदारसंघाचा आमदार म्हणून या जवळजवळ आता एक वर्ष पूर्ण होत येईल. या तेवीस नोव्हेंबरला, नोव्हेंबर महिना आहे, तेवीस नोव्हेंबरला एक वर्ष पूर्ण होईल. मी आमदार झाल्यानंतर मी मतदारसंघाचा या त्याच्या आधी या मतदारसंघातीलच एका प्रभागातून मी नगरसेवक म्हणून दोन वेळा लोकप्रतिनिधित्व केलं, स्थायी समितीचा अध्यक्ष झालो आणि तत्पूर्वी एकदा स्वीकृत नगरसेवक, असं पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्रतिनिधी म्हणून काम करत असताना साधारण इथल्या समस्या ह्या मला माहिती होत्या. त्याच्यानंतर आमदार म्हणून काम करण्याची संधी मला पक्षाने आणि सर्वसामान्य नागरिकांनी त्यांना मतरूपी आशीर्वाद देऊन मला संधी दिली आणि ती संधी दिल्यानंतर ह्या मतदारसंघाचा, हा मतदारसंघ म्हणजे काय आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून ह्या नगरीची निर्मिती केली. बाजीराव पेशव्यांनी अटकेपार इथून झेंडा नेला, अटकेपार झेंडा लावला, तो शनिवारवाडा ह्या मतदारसंघात आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी जी स्त्री शिक्षणाची चळवळ उभी केली तो भिडेवाडा या ठिकाणी आहे. लहुजी वस्ताद साळवे ज्यांना क्रांतिकारकांचे आद्य क्रांतिकारकांचे गुरु असं म्हणलं जातं, त्यांचा वाडासुद्धा ह्या कसब्यात आहे. लोकमान्यांनी जो स्वातंत्र्याचा संदेश दिला तो केसरीवाडासुद्धा आहे. म्हणजे त्यामुळे ही जी भूमी आहे इथून ज्या विभूती तयार झाल्या त्यांनी देशाला दिशा दिली. असा हा मतदारसंघ, या मतदारसंघात आपल्याला काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळे त्याच्याकडे गांभीर्याने बघत असताना ह्या मतदारसंघातले काय विषय आपण मार्गी लावू शकतो हा प्रयत्न पहिल्यांदा मी केला. आणि त्यानंतर ह्या मतदारसंघातले पहिल्या टप्प्यातील किमान चौदा विषय हे मार्गी लावावे अशा दृष्टिकोनातून मी प्रयत्नशील होतो. त्यातला सर्वात पहिला विषय मी घेतला की शनिवार शिवाजी रस्ता आणि बाजीराव रस्ता हा पुण्यातील अतिशय दाट वस्तीतला असल्यामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी होणारा हा जो भाग आहे, तर मी मुख्यमंत्र्यांना चौदा प्रमुख कामांच्या मागणी, ही चौदाच्या चौदा कामे ही आपल्यासमोर आहेत, ही एकाच दिवशी सात मार्चला मी मुख्यमंत्र्यांचे त्या त्यांच्याकडनं ह्या चौदाची चौदा कामं दिली आणि त्याच्यावर त्यांच्या एन्डॉर्समेंट घेतल्या, त्वरित त्याच्यावर कार्यवाही व्हावी या दृष्टिकोनातनं मुख्यमंत्र्यांनी शासनाने त्या पद्धतीचे आदेश दिले आणि तेव्हापासून त्या सगळ्या विषयांचा पाठपुरावा मी करतो.
भेटले होते. हा, बर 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 बर
त्यातील सर्वात महत्त्वाचा विषय शिवाजी रस्ता, बाजीराव रस्ता अंडरपास करणे, त्याचबरोबर आपल्या जो खडक पोलीस वसाहत आहे ती अठराशे पंच्याहत्तर पासून तिची निर्मी ती वसाहत होती.
बर
त्या वसाहतीला पोलीस वसाहतीचं पुनर्वसन होणे, गाडीखान्याच्या इथं अद्ययावत दवाखाना तयार करणे, हा मतदारसंघ स्वच्छ सुंदर विकसित करण्याकरता हा कचरामुक्त करणे, त्याला सं ज्या ठिकाणी क्रोनिक स्पॉट आहे, फीडर पॉईंट आहेत ते घालून त्या ठिकाणी सुशोभीकरण करणे. त्याचबरोबर लोकमान्य नगर हा सोळा एकरचा म्हाडाची वसाहत आहे आणि सगळ्या ठिकाणी जर आपण बघतो की डी पीमध्ये आपण काही जागा क्लस्टर करायला सांगतो, खाजगी मालकांच्या जागा पण आपण क्लस्टर करायला सांगतो, कारण त्याने डेव्हलपमेंट चांगली होती. तर हा एकसष्ट साली म्हाडाने सोळा एकरमध्ये एका लेआउटमध्ये केलेला प्रकल्प आहे, तो एकात्मिकच असावा ज्या पद्धतीने त्यावेळेस केला होता आणि त्यावेळेस साठ वर्षाचा विजन ठेवून केलेली ही वसाहत होती.
म्हणजे म्हाडाचं सोळा एकरवरती जे इमारती उभा राहिलेल्या आहेत त्या एकाच पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं होतं.
त्याच पद्धतीच्या एकावन्न बिल्डिंग तुम्ही बघितल्या त्या एकसारख्या होत्या, त्याला रस्ते चांगले होते, त्याला ग्राउंड होतं, त्याला आपण बघितलं तर गार्डन होतं. अशा पद्धतीचा अतिशय सुनियोजित असा विकास तो एक एकोणीसशे एकसष्ट साली केला. तर आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. ती साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर जर आज जर बघितलं तर गावठाणातला अतिशय विकसित असणारा तो प्रकल्प होता, परंतु आता त्याची हे संपलेली आहे. तिथल्या ड्रेनेज लाईन एकदम विस्कळीत आहे, पाण्याच्या लाईन विस्कळीत आहे, रस्ते आत्ताच्या हिशोबाने अरुंद आहेत. तर आता त्याचा एकात्मिक लेआउट होऊन त्याच्यावर अतिशय सुंदर असा प्रकल्प उभा केला जाऊ शकतो, तो एकात्मिक पद्धतीने चांगला होऊ शकतो.
म्हणजे तुमचा त्याला विरोध नाहीये.
एकात्मिक करावं, मी मुख्यमंत्र्यांना हे पत्र दिलंय की ज्या माझे मतदारसंघातील चौदा कामं आहेत त्या चौदा मधला हा पाचव्या क्रमांकाचं काम आहे, लोकमान्य नगर एकात्मिक विकास व्हावा.
बर, कामामध्ये हां हां बर बर
हे पत्र मी त्याच वेळेस दिलं.
म्हणजे बिल्डर नेमायला सुद्धा विरोध नाही.
नाही नाही, बिल्डर हे त्यांनीच नेमलेले आहेत.
हां
आज त्या ठिकाणी त्यांचा प्रयत्न हा दोन हजार वीस पासून चालू आहे. तिथं एकूण एक्कावन्न इमारती होत्या, त्यातल्या माहितीनुसार दोन याला स्वतंत्र त्यांनी एक परवानगी आणली आणि ते चालू आहेत.
बर
बाकी एकोणपन्नास ज्या इमारती आहेत त्याच्यात एकूण आठशे तीन लोकं राहतात आणि त्या आठशे तीन मधल्या काही इमारतींच्या लोकांनी त्यांनी त्यांचे विकसक नेमलेले आहेत, त्यांच्या संमत्या घेऊन त्यांनी त्यांचे प्रस्ताव तयार करायला घेतले.
बर नेमलेले.
तर त्या सगळ्यांनी एकत्रित यावं, त्यांनी कुठला विकसक नेमावा हा माझा भागच नाही आहे, पण तो विकसक हा सक्षम असला पाहिजे, त्यांनी घेतलेला प्रकल्प पूर्ण केला पाहिजे आणि ते जे असतील त्यांनी दोन नेमू, पाच नेमू, दहा नेमू, ते त्यांनी त्यांच्या असोसिएट केले पाहिजे. परंतु विकास हा एकात्मिकच व्हावा, कारण त्याच्यातनं रस्ते रुंद, समजा जर आता तीन बिल्डिंग इथं आहेत, त्या तीन बिल्डिंग आता उभ्या केल्या, त्याच्यात अजून टेक्निकल अडचणी आहेत की म्हाडाचा एफ एस आय देण्याची पद्धत वेगळी आहे, ती मला मला पूर्ण त्याच्यात ज्ञान नाही, पण परंतु जे मला कळलं की आत्ता जर काही इमारती आहेत अशा डेव्हलप केल्या त्याच्यातनं तीन चार नुकसान ह्या होतील की रस्ते आहेत तसे तेवढेच राहतील, बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे आता इथल्या ड्रेनेज लाईन जो आत्ता तीन बिल्डिंग एकत्र करेल अख्ख्या त्या लेआउटच्या ड्रेनेज लाईन कोण बदलणार, वॉटर सिस्टीम कोण बदलणार, तिथल्या आत्ता नवीन ॲम्युनिटीचा दर्जेदार ॲम्युनिटीज कोण देणार, तिथला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, तिथं आत्ता बरेचसे दरोडे वगैरे पडले होते, त्याची एकत्रित जर केलं तर आज तुम्ही बघितलं तर बाहेरच्या बाजूला ज्या मोठ्या लेआउटमधल्या स्कीम होतात त्याला सगळ्या चांगल्या ॲम्युनिटीज मिळतात, त्या रहिवाशांना चांगल्या ॲम्युनिटी मिळाव्या, तो लँडमार्क प्रोजेक्ट व्हावा सिटीमधला.
बर एक हां. बरं.
स
नाही, मात्र ते एकीकडे असं म्हणतायत की मग तुम्ही याच्यावरती जाणून बुजून स्थगिती आणली. तिथल्या रहिवाशांचा असा आरोप आहे की सोळा एकरची जी जमीन आहे ती हेमंत रासनेंच्या डोळ्यासमोर आहे किंवा त्यांना याच्यामधून काय आर्थिक काय साध्य करायचं आहे का, अशा पद्धतीने सुद्धा आरोप केले जात आहेत. याच्यामध्ये नक्की तथ्य काय?
कुणी काय बोलावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, मी माझी भूमिका सांगतोय.
बर बर
बरं, तिथं जे आठशे तीन रहिवासी आहेत त्यातले एकाही रहिवाशाला कुठल्या विकासकाकडनं संमती घ्यावी असं मी सांगितलं का विचारा.
बर हां बर
ओके, हा झाला पहिला विषय.
बर
त्याच लोकांनी आत्तापर्यंत ज्या ज्या काही इमारती जात आहे, कोणाला एकल पाहिजे कोणाला एकात्मिक पाहिजे, एकात्मिकच्या बाजूनी जास्त लोक आहेत कारण ती सुज्ञ आहेत, त्यांना कळतं की ह्याचा जर एकत्रित झाला तर त्याचा जास्त उपयोग होईल.
बर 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 हां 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 बर
बघ, काही लोकांचं म्हणणं असू शकतं, म्हणजे त्यांना कळत नाही असं म्हणणं नाही, त्यांना असं वाटू शकतं की आपण आपलं स्वतंत्र हे करावं, तर त्यांनी त्या पद्धतीने काही बिल्डर्स त्यांनी नेमलेत.
बरोबर आहे. हां बर बर
तिथला नेमलेला प्रत्येक विकासक हा तिथल्या रहिवाशांनी नेमलेला आहे. त्या विकासकांविषयी मी एकाही शब्दांनी बोललेलो नाही.
बरं
माझं म्हणणं एवढंच आहे की तो एकात्मिक व्हायला पाहिजे. हे जे विकसक त्यांनी नेमले त्याच विकसकांना एकत्र करून त्यातली क्षमता कोणाची आहे काय ते त्या
नाही, मात्र मग आता हा मार्ग नक्की कसा सुटणार? आता तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे हा प्रस्ताव दिलेला आहे.
त्याचा मुख्यमंत्र्यांना आपण त्याच्यातला एकात्मिकचा हे दिलेला आहे.
हां बर
तिथल्या ज्या सर्व नागरिक आहेत त्या सर्व नागरिकांनी तो एकात्मिक करत असताना कशा पद्धतीने म्हाडाची नियमावली कशी आहे, आपण कशा पद्धतीने तो चांगला विषय पद्धतीने करू शकतो, त्यातल्या जास्त एकमत किंवा बहुमत झालं आणि ते जर म्हाडाच्या याला ते मान्य झालं तर तो विषय शासन दरबारी कुठंही आणणार नाही, जास्तीत जास्त गतिमान पद्धतीने होईल.
बर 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 बर
ह्या दृष्टिकोनातनं मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना शासकीय ज्या काही मदत लागतील त्या करायला मी तयार आहेत, कारण सुंदर प्रकल्प व्हावा ही माझी त्याच्या मागची
बर बर हां म्हणजे कोणीही करू द्या, कुठल्याही त्यांनी नेमला तरी चालेल. हां बरं
त्यांनीच नेमलेले आहेत.
आत्ता तिथं जे कोणी लोक आहेत, जे कोणी विकासक आहेत, ते तिथल्याच रहिवाशांनी आत्ता अपॉइंट केलेले आहेत. त्यांनी त्या सगळ्यांना एकत्र करावं, त्यांची तपासावी की उद्या कुठला एखादा प्रकल्प चालू झाला आणि एखादा डबघाईला असलेला माणूस असेल तर त्याकरता शासनाने काही प्रमाणात त्याची बँक गॅरंटी घ्यावी, त्यांच्याकडचं रेंट. ह्या सगळ्या प्रॉब्लेममध्ये आज लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम करत असताना रिडेव्हलपमेंटचे काही विषय दिले जातात. त्याच्यात टेक्निकल काही अडचण आली की तिथले जे कोण असतो त्याला घेण्याची तपासणी वगैरे करत नाही, कोणतरी जास्त देतं म्हणून त्याला देतात आणि उद्या भविष्यात तो वर्ष दीड वर्ष होत नाही म्हणलं की तो त्या लोकांना शिफ्ट केलेला असतं, त्यांना भाडं देत नाही, काय देत, ह्या खूप अडचणी पुढे येतात. त्यामुळं आगाऊ कोण भाडं देऊ शकतं का, तीन वर्षात तो प्रकल्प पूर्ण करण्याची क्षमता त्याची आर्थिक आहे का, त्याला बँक गॅरंटी शासनानेच घेता येईल का, आणि हा प्रकल्प योग्य वेळेत नियोजित आणि दर्जात्मक लँडमार्क प्रोजेक्ट होईल ह्या दृष्टिकोनातनं माझा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे. आणि ह्या मतदारसंघातील चौदा विषय जे मी आता ठरवले त्याचा मी पाठपुरावा करतोय. त्यातल्या चौदामधले स्वच्छ सुंदर विकसित कसबा ह्या दृष्टिकोनातनं तर उद्या सकाळी पण हा माझा नववा ते दहावा ड्राईव्ह आहे. दर महिना दीड महिन्यांनी मी ह्या पुणे महानगरपालिकेचे आयुक्त असतील, पोलीस प्रशासनाचे आयुक्त, सहआयुक्त या सगळ्यांना घेऊन हा कसबा मतदारसंघ स्वच्छ सुंदर विकसित करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणचे major chronic chronic spot feeder point मी बंद केलेत. त्या ठिकाणी फुटपाथ अतिक्रमण विरहित असावं, रस्त्यावर खड्डे नसावेत, ह्याकरता रस्त्यावरचे डी पी जे आहेत ते खराब झालेले असतात ते काढणे आणि जे कचऱ्याचे क्रोनिक आणि फीडर पॉईंट बंद करून त्या ठिकाणी ब्युटिफिकेशन मी माझ्या स्वतःच्या माध्यमातून, मी त्याला कुठलाही शासकीय निधी न घेता काही जे या विषयातले जे दर्दी अशा लोकांची मदत घेऊन मी असे बावीस स्पॉट राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसा दिवशी केले. आता मी मिशन नाईन्टी डेज चालू केलं आहे सव्वीस जानेवारीपर्यंत, त्याच्याकरता मी बैठक घेतली. उद्या महापालिका आयुक्तांचा दौरा आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत ह्याच्यातला रस्त्यावर कचरा पडणार नाही याकरता माझा प्रयत्न चालू आहे. मी सातत्यातनं प्रयत्न करून एक दिवस तरी कसबा हा इंदोरपेक्षा जास्त स्वच्छ करून दाखवणार. मी इंदोरला तीनशे जणांना घेऊन गेलतो. आजपर्यंतच्या देशातल्या इतिहासातला एकमेव आमदार मी आहे. मी छातीठोकपणाने सांगू शकतो की इंदोरच्याकडे बघायला जातात लोक पाच दहा वीस जण शिष्टमंडळ जातं.
मी तीनशे जणांना घेऊन गेलतो, त्याच्यात शंभर सफाई कर्मचारी नेलते, शंभर कार्यकर्ते नेलते, पंचवीस पत्रकार होते, पंचवीस शिक्षक होते. म्हणजे सगळे घटक जे ह्याच्यात काम करू शकतात त्यांना घेऊन गेलो. तेव्हा तिथल्या मीडियाने आणि तिथल्या आयुक्तांनी विचारलं, तुम्ही तीनशे जण का घेऊन आले? तर मी त्यावेळेस त्यांना सांगितलं की आज आम्ही इंदोर बघायला आलोय, आमचं स्वप्न आहे की देश कसबा बघायला येईल आणि हे स्वप्न पूर्ती करण्याचं काम मी करतोय. आणि चौदा विकासाचे हे तुम्हाला दाखवलेले सगळे विषय आहेत. हे पाच मार्चपासून मी ह्याच्याकरता प्रयत्नशील आहे आणि त्यातला लोकमान्य नगर एक भाग आहे. त्याच्यात विकसक कोण असावा, काय असावा याच्याशी मला ते विकसक तिथल्याच लोकांनी नियुक्त केलेले आहेत, त्यांनीच त्याच्यातले एकत्र यावं, एक मार्ग काढावा आणि लँडमार्क प्रकल्प करावा, ही माझी रास्त मागणी आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे. अ, पुण्यात अ, वारंवार भाजपच्या नेत्यांवरती आरोप होत आहेत, म्हणजे एच एन डी बोर्डिंगपासून हे सगळं प्रकरण सुरू झालं. अ, काल सुद्धा इथले जे तुमचे प्रतिस्पर्धी आहेत त्यांनी तुमचे नेते मुरलीधर मोहोळांवरती आरोप केलेला आहे की पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवत आहे किंवा अ, मुस्लिम एका तुमच्या कार्यकर्त्यांकडून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवरती हल्ला करण्यात आला. कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे जे आरोप होत आहेत?
नाही, वास्तविक कसं आहे, राजकारणात आरोप प्रत्यारोप हे होत असतात. शहराची वाढलेली परिस्थिती, त्याच्यावर नियंत्रण ठेवत असण्याचा चालू असलेला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, या विषयामध्ये ज्या पद्धतीने शहर वाढलेलं आहे त्या त्याच्यावर नियंत्रण ठेवणं हे खूप आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनाची सातत्याने पाठपुरावा चालू आहे. पुण्यात गुन्हेगारी कमी व्हावी याकरता भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक आमदार, खासदार, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा प्रयत्नशील आहेत. काही घटना घडत आहेत त्या आम्ही नाकारत नाही, परंतु त्या जास्तीत जास्त लवकर त्याला कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने ह्या गुन्हेगारी नियंत्रित करता येईल याकरता प्रयत्न केला जातो. आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस हे ज्या पद्धतीने गृह खात्याचा कारभार करतात, आज कुठलीही अपॉइंटमेंट ही त्याच्या मेरिटनुसार दिली जाते, कुठल्याही बाकीची वशिलेबाजी त्या ठिकाणी चालत नाही, आमदाराच्या शिफारसी चालत नाही, कोणाच्या नाही चालत, ते फक्त मेरिट आणि मेरिट बघून काम करतायत. राज्याचा विस्तार वाढतोय, राज्यात येणारी लोकसंख्या वाढते, ह्या सगळ्यावर नियंत्रण ठेवणं हे अत्यावश्यक आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांची क्षमता आहे त्या पद्धतीने ते काम करत आहेत, परंतु आपण दुसरा विभाग बघितला पाहिजे. ज्या पद्धतीने आता एक कोटीचं पुणे शहर झालंय तेवढे पोलीस आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत, ते सुद्धा लवकरात लवकर देवाभाऊ ह्याला आवश्यक असणारी सगळी यंत्रणा उभी करतील आणि ह्या गुन्हेगारीचं उच्चाटन केल्याशिवाय भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार स्वस्थ बसणार नाही, हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
तर तुमच्या नेत्यांवरती जे आरोप होत आहेत त्यांना काय अ, उत्तर आहे? तुमच्या मतदारसंघामधले महायुतीमधलेच नेते मोहोळांवरती आरोप करतायत.
नाही, मी माझा एक मी स्वतःची कार्यपद्धती ठरवलेली.
मी मला लोकांनी पाच वर्ष करता आत्ता जो मतरूपी आशीर्वाद दिला आहे तो मी त्यांची कामं कशा पद्धतीने मार्गी लावू शकतो ह्याकरता दिला आहे. कुणी आरोप करावे, त्याला काय प्रत्यारोप द्यावे ह्या भानगडीत मी पडणार नाही. आजपर्यंत पडलो नाही, कधीही पडणार नाही. मी माझ्या वरिष्ठांना पण सांगेल, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, महायुतीच्या सत्ताधारी पक्षातला घटक पक्ष आहे. मी जी काय आचारसंहिता आमचे मुख्यमंत्री देवाभाऊंनी मला सांगितलेलं आहे, मलाच नाही सगळ्यांना सांगितलं आहे, कुणीही कसंही वागलं तरी आपण मोठे भाऊ आहोत, आपण कुठलाही आचारसंहितेचा भंग करायचा नाही, तो मी करणार नाही.
आपण पाहतोय की महायुतीचा घटक म्हणून या सगळ्या विषयांवरती बोलणार नाही, मात्र आमदार म्हणून मी या लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेलो आहे, त्यामुळं जनतेची कामं करण्यासाठी मला निवडून दिलेलं आहे, मी फक्त त्या विषयांवरती बोलण्याची प्रतिक्रिया आमदार हेमंत रासने यांनी दिल्याचं पाहायला मिळते. Camera person Vishal Soni, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.